आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
मॅसिकॉन ही 47 कॉन्फरन्स सर्जन्स ऑफ इंडियाच्या महाराष्ट्र राज्यातर्फे कोल्हापूर सर्जिकल सोसायटीला देण्यात आलेली आहे आणि साधारणतः कोल्हापूर सर्जिकल चौथ्या वेळी ती होस्ट करत आहे. ही 4 दिवसाची कॉन्फरन्स असून 6, 7, 8, 9 फेब्रुवारी 2025 रोजी हॉटेल सयाजी येथे होत आहे. तर यामध्ये विविध विषयावर प्रख्यात डॉक्टर, महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरील डॉक्टर व्याख्यान देणार आहेत. तसेच पहिल्या दिवशी CME म्हणजे निरंतर अभ्यास ह्या विषयावर बरीच व्याख्यान आहेत. त्यामध्ये थायरॉईड, ब्रेस्ट अशा वेगवेगळ्या विषयावर व्याख्यानं आहेत. तर दुसऱ्या दिवशी लाईव्ह वर्कशॉप आहे. ते लाईव्ह वर्कशॉप देशातील वेगवेगळ्या हॉस्पिटलमधून होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं कोईमतूरवरून डॉक्टर पलानी वेलू, नंतर केरळवरून डॉक्टर, हैदराबादवरून डॉक्टर इस्माईल, झेन हॉस्पिटल चेंबूर मुंबईतून डॉक्टर रॉय पाटणकर, नंतर टाटामधून डॉक्टर शैलेश श्रीखंडे, नंतर प्रख्यात एंडोस्कोपिस्ट अमित मायदेव हे मुंबईमधून HN रिलायन्सपासून एंडोस्कोपी दाखवणार आहेत. अंतरंगमधून डॉक्टर विवेकानंद कुलकर्णी एंडोस्कोपीचं मार्गदर्शन करणार आहेत. त्याच्यानंतर रुबी हॉलमधून डॉक्टर केदार पाटील स्थूलता म्हणजे ओबेसिटीवर ज्या काही सर्जरी आहेत ते दाखवणार आहेत. आणि DY Patil medical कॉलेजमधून आम्ही सर्व कोल्हापूर सर्जिकल सोसायटीचे सभासद, त्याच्याबरोबर डॉक्टर संजय कोलते, राहुल मालदार, then अशा वेगवेगळे सर्जन जे प्रख्यात आहेत. डॉक्टर अजय पुनपणे हे आमच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, तेही त्या दिवशी येणार आहेत. या CMEचं उद्घाटन 6 तारखेला दुपारी 12 वाजता होणार आहे. त्यामध्ये डॉक्टर अजय पुनपुळे यांचं प्रेसिडेन्शियल ओरेशन होऊन त्याच्यासाठी DY Patil medical कॉलेजचे व्हाईस चान्सलर, then dean medical college, government medical college Kolhapur आणि DY Patil medical college Kolhapur यांची उपस्थिती आहे. दुसऱ्या दिवशी लाईव्ह वर्कशॉपच्या नंतर संध्याकाळी 6 वाजता याचं उद्घाटन होणार आहे परिषदेचं. त्यासाठी ASIचे नॅशनलचे प्रेसिडेंट डॉक्टर प्रवीण सूर्यवंशी हे उपस्थित राहणार आहेत. त्याच्यावर डॉक्टर संजय पाटील जे चान्सलर आहेत DY Patil medical कॉलेजचे ते असून त्याच्यावर संतोष जॉन अब्राहम म्हणून केरळचे जे ASIचे प्रमुख आहेत तेही हजर राहणार आहेत. त्याच्याबरोबर आमची कोल्हापूर सर्जिकल सोसायटीचे doctor Mudale, organising chairman doctor Deepak Patil, माझे जॉईंट सेक्रेटरी सागर कुरुणकर सेक्रेटरी, नंतर जॉईंट सेक्रेटरी बसवराज, डॉ सौरभ गांधी, मानसिंग आडनायक, कौस्तुभ कुलकर्णी आणि संयोजक डॉक्टर पराथा पोरटेही हजर राहणार आहेत. 8 आणि 9 तारखेला परत व्याख्यान आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रातले बाहेरील लोकांची व्याख्यानं आहेत. त्यामध्ये आम्ही ऑनलाईन व्याख्यानंसुद्धा घेतलेली आहेत. असा हा 4 दिवसाचा मॅसिकॉना कार्यक्रम होणार आहे परिषदेचा आणि यामध्ये साधारणतः आम्ही 1200 ते 1500 सर्जन भारतातून आणि महाराष्ट्रातून येण्याची शक्यता आहे. ही दरवर्षी भरणारी परिषद आहे आणि यावेळी आम्ही खूप आनंदी आहोत की यावेळी भरभरून प्रतिसाद सर्व सर्जनचा महाराष्ट्रातल्या मिळालेला आहे आणि ती सयाजीत होत आहे.